कॉंग्रेस पक्षाकडून प्रतोदपदी आमदार राजेशभैय्या राठोड यांची निवड. माध्यमाशी संवाद साधत पुन्हा विधान परिषद प्रतोद पदावर निवड झाल्याबद्दल राजेश राठोड यांनी कॉंग्रेस पक्षाच्या वरिष्ठांचे आभार मानले. यावेळी गोल्डन मॅन सुरेश भुरा पवार, डॉक्टर शेळके, जिल्हाध्यक्ष प्रकाश घुले, संचालक सचिन राठोड, स्वप्नील राठोड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, Mantha, जिल्हा जालना.
काय सांगाल आपण याबद्दल?
सर्वप्रथम मी अखिल भारतीय कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या त्यागमूर्ती आदरणीय खासदार सोनियाजी गांधी, युवकांचे प्रेरणास्रोत आणि आमचे मार्गदर्शक लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय खासदार राहुलजी गांधी साहेब, के सी वेणुगोपाल साहेब, रमेश चेन्नीथला साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळदादा, विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेचे गटनेते सतेज बंटी पाटील या सर्व नेत्यांचे आणि कॉंग्रेस नेतृत्वाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप खूप धन्यवाद म्हणतो. कारण माझ्यासारख्या सर्वसामान्य तांड्यावरच्या वाडीवरच्या मुलाला प्रतोद सारखी अत्यंत महत्त्वाची आणि नेतृत्वाच्या अत्यंत विश्वासू असलेल्या लोकांनाच हे पद मिळतं, अशा पदावर माझी निवड करून खऱ्या अर्थाने सामान्य कार्यकर्त्यांचा त्यांनी सन्मान या ठिकाणी वाढवला आहे. आणि माझ्यासारख्या बंजारा समाजाच्या एका तरुण मुलाला एवढं मोठं पद देऊन त्यांनी जो विश्वास माझ्यावर व्यक्त केला त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. किंबहुना ह्याचा फायदा येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर फिरून बंजारा समाजासह विमुक्त भटके, ओबीसी आणि ग्रामीण शेतकरी, तरुण महिला यांचं मतदान कॉंग्रेस पक्षाकडे कसं आकर्षित करता येईल आणि वाढवता येईल यासाठी मी कसोशीने प्रयत्न करीन.